हॅलो, कसे आहात? I hope तुम्ही मजेत असाल. खूप जणी म्हणतात की ताई, तू एवढं सगळं कसं मॅनेज करते? खरं सांगू, मी प्रचंड थकते, जे की माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत नसेल, पण आज तुम्ही माझ्या चेहऱ्यावर बघता मी खूप थकली होती. म्हटली चला ठीक आहे, आज व्हिडिओ शूट नाही करणार, पण मी एक काम करेन, जे की आय्यांचा हेअरकट करायचा होता. खूप दिवसापासून त्याची केसं वाढली होती, म्हटली करूया, म्हणून मी काही व्हिडिओ शूट केला नव्हता. आणि आज येताना ना, ऑफिसवरून येताना मी जिलेबी आणली होती, ती दोघे आम्ही बसून खात आहोत. आणि नारळ जो मी ना डीमार्टमधून आणला होता, पूर्ण कुसका निघाला, म्हणून मला पुन्हा दुकानात जाऊन ना नारळ 40 रुपयाचा आणावा लागला होता. तिथे थोडंसं दुःख झालं, म्हटले ठीक आहे. त्याच्यानंतर पटकन मी ते ना ह्याची पालकची ना प्युरी करून घेतली होती, कारण ना मी आज बनवते आहे पालकचे डोसे, जे की मी त्याच्यामध्ये पाणी टाकलं आणि थोडंसं पातळ झालं म्हणून थोडा पातळ डोसा झाला आणि माझं पीठ जास्तच फर्मेंट झालं म्हणून जास्त बबल्स आले. त्याच्यानंतर तिथे तिखटीचं तेल लावून घेतलं होतं आणि बटाट्याची भाजी बनवली होती, सोबतच सांबार होता आणि त्याच्यावरती कांदा टोमॅटो पसरून मी छान असा मसाला डोसा तयार केलेला आहे. सो असा होता माझा आजचा दिवस. आवडला तर नक्की फॉलो करा. बाय.